कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. भडगाव तालुक्यातील कजगाव येथे अज्ञात चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढत कजगाव, घुसर्डी, पासर्डी येथे एकाच रात्रीत चार घर फोडत रोकडसह काही सोन्याचे दागिने लांबविल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. कजगाव परिसरात चोरट्यांनी चांगलेच डोकेवर काढले आहे. घरफोड्या, मोटरसायकल चोरीचे प्रकार ब्रेक के बाद सुरूच आहेत. मात्र एकाही चोरीचा तपास लावण्यात भडगाव पोलिसांना यश आलेले नाही. दिनांक सव्वीसच्या मध्यरात्री नंतर येथील गजबजलेल्या राणा पॉइंट चौकातील सुदर्शन विला अमृतकर यांचे घर फोडत येथून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम लांबवली. तेथून तीन किलोमीटर अंतरावरील पासर्डी येथील भारतनगरमधील अर्जुन विठ्ठल पाटील यांचे घर फोडत येथून वीस हजार रुपये रोख लांबवले. तेथून काही अंतरावरील घुसर्डी येथून बळीराम हरी जाधव आणि निवृत्ती भास्कर देवकर यांचे घर फोडत येथून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा ऐवज चोरट्यांनी लांबवला. एकाच रात्रीत चार घरफोड्या करत चोरट्यांनी पोलिसांनाच आव्हान दिले आहे. गेल्या दोन महिन्यात कजगाव येथून गजबजलेल्या चौकातून तीन मोटरसायकल चोरट्यांनी लांबवत पोलिसांनाच आव्हान दिले आहे. याचा तपास लागत नाही तोच गेल्या आठवड्यात वाडे रस्त्यावरील मोहन लखाहिरे यांची मोटरसायकल चोरट्यांनी लांबवली. तिचा देखील तपास लागत नाही तोच पुन्हा कजगाव व पासर्डी येथे घरफोडी करत भडगाव पोलिसांनाच आव्हान दिले आहे. शेती मशागतसह खत मजुरीसाठी सुरक्षित सांभाळून ठेवलेल्या पैशावर चोरट्यांनी डल्ला मारल्याने शेतकऱ्यांचे गणित कोलमडले आहे. आता खत मजुरीचा जुगाड कसा करावा या विवंचनेत शेतकरी पडला आहे. न्यूज एनी टाइमसाठी अमीन शाह यांची रिपोर्ट.